शुक्रवार 18 जुलै 2025. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एका शब्बाथ दिवशी येशू शेतामधून जात असता त्याच्या शिष्यांना भूक लागली होती, म्हणून ते कणसे मोडून खाऊ लागले. हे पाहून परुशी त्याला म्हणाले, पहा, शब्बाथ दिवशी जे करू नयेत ते आपले शिष्य करीत आहेत. त्यांनी त्यास म्हटले, दावीद आणि त्याच्याबरोबरची माणसे त्यांना जेव्हा भूक लागली तेव्हा त्यांनी काय केले? तेव्हा तो देवाच्या मंदिरात कसा गेला आणि ज्या समर्पित भाकरी त्यांनी व त्याच्याबरोबरच्या माणसांनी खाऊ नयेत तर याजकांनी मात्र खाव्या, या त्यांनी कशा खाल्ल्या हे तुम्ही वाचले नाही काय? किंवा याजक मंदिरात शब्बाथ दिवशी शब्बाथ मोडून निर्दोष असतात हे नियमशास्त्रात तुम्ही वाचले नाही काय? तरी पण मी तुम्हास सांगतो की मंदिरापेक्षा थोर असा एक येथे आहे. मला दया पाहिजे, यज्ञ नको, याचा अर्थ तुम्हाला समजला असता तर तुम्ही निर्दोषास दोष लावला नसता, कारण मनुष्याचा पुत्र शब्बाथाचा धनी आहे. चिंतन. समाजाच्या तारणासाठी नियमांची गरज आहे. नियमांचे पालन केल्यास सर्व गोष्टी सुस्थितीत होतात. मात्र नियमांचे गुलाम झाल्यास ते मानवासाठी व समाजासाठी हानिकारक ठरू शकतात. आजच्या शुभवर्तमानात अशाच प्रकारचा अनुभव प्रभू येशू ख्रिस्त आपणास शिकवत आहे. म्हणून माणूस नियमांसाठी नाही तर नियम माणसांसाठी आहेत. याविषयी प्रभू येशू आपणास बोध करीत आहे. शब्बाथाचे महत्त्व पटवून देताना येशू आपल्याला शिकवत आहे की आपण कर्मकांड नव्हे तर नियमांचे पालन करू नये, तर त्याद्वारे आंतरिक स्वातंत्र्य व मुक्त आपणास अनुभवता यावे. परमेश्वराला बाह्य गोष्टींपेक्षा आपल्या अंतःकरणाच्या दृष्टीने शुद्धता हवी.